पुण्यातील बी जे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये काही विद्यार्थ्यांसोबत रॅगिंग झाल्याची घटना घडली आहे. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली असून त्या एकूणच प्रकरणावर ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एकनाथ पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आणि अ, किती तारखेची ही घटना आहे, तुम्हाला कधी समजलं, काय नेमकी तक्रार आली आणि आपण काय कारवाई केली?
अ, मला सोमवारी दुपारी अ, जे जे आर वन आहेत, कनिष्ठ निवासी, जे अस्थिंगोपचार विभागामध्ये काम करतात, त्यांच्या आईकडून तक्रार प्राप्त झाली आहे. सोमवारी त- तक्रार प्राप्त झाल्यानंतर तात्काळ मी चौकशी समिती नेमली. चौकशी समितीची त्याच दिवशी बैठक झाली आणि बैठक झाल्यानंतर आपण जे तीन ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे असे जे जे आर टू आहेत, जे त्याच विभागात काम करतात, त्यांना आपण तात्काळ निलंबित केलेलं आहे. आणि काल पण चौकशी समितीची चौकशी चालू होती, त्यामध्ये आपण सविस्तर जे तक्रारदार आहेत आई ज्या कनिष्ठ निवासीची, त्यांचं आपण सगळं म्हणणं ऐकून घेतलं. बाकी नंतर जे जे आर वन आहेत डॉक्टर्स, तर चार जे आर वन डॉक्टरांचं पण आपण काय काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं. आणि ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे त्यांची पण काल उशिरापर्यंत चौकशी चालू होती. आत्ता आज पण आपण चौकशी समितीची बैठक ठेवलेली आहे. अकरा वाजता आपण बैठक कॉल केलेली आहे. ह्या बैठकीमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस मेंबर्स आहेत आणि सगळे मेंबर्सला आपण बोलवलेलं आहे.
वय साधारण किती आहे ज्यांची तक्रार आहे त्यांची आणि ज्यांच्या विरुद्ध तक्रार आहे त्यांची?
आता वय साधारणतः म्हणजे काय ते एक वर्ष ज्युनियर सिनियरच आहेत. म्हणजे जे असतं सगळ्यात जे ज्युनियर मोस्ट आहेत त्यांची तक्रार आहे, त्या मुलाची तक्रार आहे आणि त्यांचे एक वर्षांनी वरिष्ठ असलेले ते आहेत.
सर, हा सगळा प्रकार झाला, तुम्ही हा सगळा प्रकार दाबताय, कुठेतरी विलंब करताय, माहिती देत नाही, असा एक आरोप होतो.
मग एकाची तक्रार एक
आता मी जसं सांगितलं सुरुवातीलाच की ज्या दिवशी तक्रार माझ्याकडे आली त्याच दिवशी मी चौकशी केली, चौकशी समिती स्थापन केली आणि त्याच दिवशी तात्काळ त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा आरोप अत्यंत चुकीचा आणि खोटा आहे.
असं
केवळ केवळ केवळ
एक एक
मुंबईला तरी मंत्रालयात.
केवळ केवळ निलंबनाचीच कारवाई यांच्यावरती होणार आहे का? कायदेशीर कारवाई यांच्यावरती काय होऊ शकते का? अशा प्रकारची काय तरतूद आहे?
आता हो, अँटी रॅगिंग कायद्याच्या चौकटीमध्ये काही काही प्रोव्हिजन्स आहेत. जसं त्याचं स्वरूप असेल रॅगिंगचं, म्हणजे काय बाबा फक्त बोलले, फिजिकल केली किंवा अजून काय आहे, त्यानुसार त्याच्यामध्ये जे काही प्रावधान आहेत आणि जे आपल्याला याच्यामध्ये पुराव्यानिशी सापडेल त्याप्रमाणे त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. कोणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
अहवाल कधीपर्यंत येणं अपेक्षित आहे सगळ्या?
अहवाल कसं आहे की याच्या गाईडलाईन्स आहेत. तुम्हाला तक्रार प्राप्त झाल्यानंतर साधारणतः सात दिवसाच्या आत चौकशी पूर्ण करून अहवाल द्यायचा असतो.
सर, हा नेमका घटनाक्रम काय आहे? कधीची घटना आहे? घटनाक्रम सांगतो.
घटनाक्रम म्हणजे सोमवारी आम्हाला तक्रार प्राप्त झालेली आहे.
तर घटना कधी झाली?
नाही नाही घटना म्हणजे कसं आहे की त्यात त्यांनी तक्रार दिलेली आहे, आपण त्याची पूर्ण चौकशी करतोय. चौकशी केल्यानंतर, पूर्ण चौकशी केल्यानंतरच आपल्याला नेमकं कुठे कुठे काय झालं आणि कधी झालं हे आपल्याला सांगता येईल.
त्या विद्यार्थ्यांनी
रॅगिंगचं स्वरूप कसं वर्बल होतं, म्हणजे कसं होतं, म्हणजे किती दिवसापासून घटना सुरू होती, सगळा प्रकार?
तक्रारीत काय म्हणतात? तक्रारीत काय म्हणतात?
तक्रारीत तक्रारीत साधारणतः त्यांनी आता हे आठ पंधरा दिवसाचा पिरियड मेन्शन केलेला आहे, परंतु असं एक्झॅक्टली त्यांनी तारीख किंवा असं काही लिहिलेलं नाही.
महिनाभरापासून महिनाभरापासून हा सगळा प्रकार सुरू होता.
पण काय सर, रॅगिंग म्हणजे काय सर? रॅगिंग म्हणजे काय नेमकं त्यांनी केलेलं आहे त्याचं काय?
मै- मै- एका महिन्यापासून हा सगळा प्रकार सुरू होता असा एक आरोप होतोय. तरी सुद्धा दाबताय.
नाही, याच्यामध्ये तक्रारीमध्ये मी परत एकदा सांगू इच्छितो तुम्हाला की याच्यामध्ये कुठला डेट्स किंवा काही मेन्शन केलेलं नाही आणि तक्रार आपल्याला सोमवारीच प्राप्त झालेली आहे.
मेडिकल झाली संबंधित मेडिकलची?
नाही नाही याच्यामध्ये मेडिकलचा विषय नसतो आणि याच्या.